तर मित्रांनो पिक्सल लॅबमधून कलरचं बॅकग्राऊंड कसं घ्यायचं एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे ते आणि मराठीमधून तर बघू शकता सर्वात अगोदर आपण काय करणार आहोत लॅब ॲप आहे त्याला आपण असं ओपन करून घेणार आहोत बघू शकता ओपन केल्याच्यानंतर थोडा लोड घेत आहे तर बघू शकता आता व्यवस्थितपणे लोड झालेला आहे तर आता काय करणार आहोत आपण इथून आपल्या यूट्यूबचे थमनेलची साईज निवडणार आहोत इकडं बघू शकता कोपऱ्यामध्ये तीन डॉट दिलेले आहेत दिलेले आहेत त्याच्यावरती क्लिक करून आपल्याला इमेज साईज ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपलं यूट्यूब थमनेल या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे क्लिक केल्याच्यानंतर इथं ओके असं क्लिक करायचं आहे बघू शकता आता यूट्यूबची जी साईज असते ती साईज इथं आलेली आहे त्याच्यानंतर काय करायचं आहे इथं आपल्याला कल याच्यावरती क्ल क्लिक केल्याच्यानंतर इथं कलरचं ऑप्शन येत आहे कलरवरती क्लिक करायचं आहे बघू शकता आता आपल्याला काय करायचं आहे आपल्याला याच्यात एकापेक्षा जास्त कलरचं बॅकग्राऊंड तयार करायचं आहे तर पा बघू शकता त्याच्यानंतर काय करायचं खाली गार्डी गार्डियंट याच्यावरती आपल्याला क्लिक करून इकडं खाली साईडला बघू शकता प्लस या आयकॉनवर हो आपल्याला क्लिक करायचं आहे आता याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर सर्वात अगोदर इथं खाली कोपऱ्यामध्ये बघू शकता कलरचा ऑप्शन आलेला आहे इथून आपण काय करणार आहे एक फुल कलर घेणार कोणता पण हे पा बघू शकता एक फुल कलर घेतलेला आहे आपण याला असं पूर्ण फुल करून टाकलेला आहे हे पा अशा प्रकारचा आता आपण काय केलं आहे फुल कलर घेतलेला आहे त्याच्यानंतर आता आपण काय करणार आहे इकडल्या साईडला जे आहे आपल्याला वेगळा कलर लावायचा आहे बघू शकता ही दोन साईड दिलेला आहे ही एक साईड आणि ही एक साईड ही एक साईड दिलेली आहे इकडे बघू शकता आणि ही साईड साइड दिलेली आहे तर आपल्याला पहिल्या साईडला काय करायचं आहे चेंज कलर करायचा आहे पहा बघू शकता तर आता आपण इकडं पिवळा कलर ठेऊ फिकट पिवळा ठेवू पा नॉर्मल फिका पिवळा ठेवू तर याच्यावरती आपल्याला सेटिंग असते किती कलर इकडे साईडला बघू शकता इकडे तुम्हाला पूर्ण इथं याच्यामध्ये गोल दिलेला आहे या गोलमध्ये सर्व आपल्याला कळतं की किती फिकट करायचा किती गडद करायचा हे पहा बघू शकता तर अशा प्रकारे आपण करू शकतो तर आता ओके करू तर बघू शकता की अशा प्रकारे आपण हा जो पॉईंट आहे इकडे तिकडं कुठं बी सरकू शकतो हा कलर हा कलर जर आपल्याला असा इकडं पूर्ण असा अर्धा मुंदा लोक आणायचा असेल तर ता आपण असा अर्धा मुंदा लोक पण आणू शकतो आपल्याला इकडं असं इकडल्या साईडला घालायचा असेल तर इकडल्या साईडला घालू शकतो खालीवरी घालायचं असेल तर खालीवरी पण घालू शकतो तर परत जर आपल्याला आणखी मल्टिकलर जर याच्यामध्ये आणखीन जर ओढवायचं असेल एखादा तर काय करायचं प्लसवर क्लिक करायचं प्लसवर क्लिक केल्याच्यानंतर हा पॉईंट आपल्याला जिथपर्यंत सेट करायचा तिथपर्यंत असं मागं पुढं करायचं आणि परत एक कलरवर ऑप्शन क्लिक करायचं त्यानंतर आपल्याला आपण निळ्या कलरचा आता कलर, कलर सिलेक्ट करणार आहोत म्हणजे निळा प्लस गुलाबी थोडा थोडा निळा थोडा थोडा गुलाबी हे पहा बघू शकता आता इथं आपण सिलेक्ट करू, करू। तर हे नॉर्मल करू तर पहा बघू शकता अशा प्रकारे आता आपलं कलरचं बॅकग्राऊंड तयार झालेला आहे एकदम ओकेपणे आता याला राईट क्लिक करू तर आता याच्यावर आपण काही पण कोणते पण नावट वगैरे टाकू शकतो तर अशा प्रकारे तुम्ही पण कलरचं बॅकग्राऊंड तयार करू शकता खूप सोपं असतं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा